तर नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या स्वप्नसरू ची पहिली diwali. आणि पहिली दिवाळी असल्यामुळे ही दिवाळी स्पेशल होती. इकडं अक्काबाईचा मेकअप चालू, म्हणलं आवर पुरी इकडं.
काका खाली काही नेसले का नाही?
सह लेंगे थोड़ा सा.
हा?
तर आता लक्ष्मीपूजन करायचं होतं, सगळीकडे लगबग चालू. बंधूंना म्हणलं चला. आणि आपली आजीबाई ना जुन्या काळातली हिरोईन होती, इकडे डोक्याला मेहंदी लावली. म्हणलं ए बाबो आजी काय दिसतीये तू, नाद करती काय? आणि तेवढ्यात पप्पा दिसले. पप्पाला म्हणलं काय हो, पप्पा काय म्हणले माहिती का?
हॅपी diwali.
मी कमेंट मध्ये टाका हॅपी diwali. मग काकांच्या हस्ते लक्ष्मीपूजन झालं. काकांना म्हणलं द्या इकडे पोज, राजविंडा सारखे दिसते. काका म्हणे अरे तू दिसतोय. म्हणलं आ काय पण बोलता राव तुम्ही तर. मग मस्त पैकी दर्शन घेतलं, म्हणजे पूजा केली. आणि आता तुम्हाला दाखवतो आपली स्वप्नसरू कशी दिसते. आ आ आ नाद करती काय? नाद नाही करायचा. पुढं हत्यार लावले ना, त्याच्यात नवीन एक हत्यार ऍड होणार एवढ्यात. काय आपलं म्हणजे घर बनवलंय का सर्ग बनवलंय? हा ड्रीमी प्लेस आहे आपलं. मग काकांच्या हस्ते फटाके वाटपाचा कार्यक्रम होता, कारण लहानपणी आम्ही सगळे काका आम्हाला फटाके वाजायचे आणि दोन चार लवंगी सुतळी वाजवले का खुश पोर अख्खे. लय माझ्या यायची, लहानपण लहानपण होत. आणि तेवढ्यात आपल्या आजीबाई का मोठी सुरसुरी घेऊन आलो. आजीबाई म्हणते हे काय घेऊन आलं? हे बया मला भ्याव वाटत, घे तिकडं. आपली आजीबाई तर आधी घाबरली होती, नंतर म्हणे ए आण पोरे इकडं, आणि डायरेक्ट सुरसुरी भिरकावली ना. म्हणलं नाद करती का? खरंच यंदाची दिवाळी स्वप्नसरूची एकदम जबरदस्त झाली, पण पुढच्या वर्षी अजून जोरात. बरं शेवटी जाता जाता आता एकच गाणं म्हणतो, झाली दिवाळी आता झाली दिवाळी, तीन दिन दिवाळी.